नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत व्यथा जगाच्या पोशिंद्याची या विषयाला अनुसरून मी पायल गणेश राठोड, राहणार वरुड भक्त, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ, मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. कविता व्यथा जगाच्या पोशिंद्याची. जगाचा पोशिंदा तो तोच आहे दाता, अन्नाचा प्रत्येक कण गातो त्याची गाथा. करतो शेतातली कामे रोज नित्य नेमाने, होते पिकाचे सिंचन त्याच्या घामाच्या थेंबाने. रूप देऊन हिरवाईचा सजवतो तो धरणीला, आकाशही करतो सलाम झुकून त्याच्या करणीला. दिवस रात्र झटतो करतो जीवाचे रान, फळ त्याच्या कर्माचा अन्नदात्याचा त्याला मान. स्वतः राहतो उपाशी पण जगाचा तो पोशिंदा, तोच नीव समाजाची, पूर्ण जग त्याच्या भरोशावर जिंदा. Thank you.